नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 15 नोव्हेंबर 2024 रोजी येत आहे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा. आज आपण या व्हिडिओमध्ये या कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. या कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला आईनं मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून दिल्यामुळं मुलांच्या जीवनामध्ये जी काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी असतील किंवा आजारपण असेल, शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्या सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आता ही कोणती अशी वस्तू आहे जी आईनं मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, आपल्या मुलाचा मुलीचा विवाह ठरत नसेल किंवा सतत असणारे आजारपण असेल किंवा एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, आपली मुलं खूप मेहनत करत असतील, कष्ट करत असतील, परंतु केलेल्या मेहनतीला फळ प्राप्त होत नसेल आणि यामुळेच आई-वडील हे चिंतेत असतात, काळजीत असतात. मग मुलांवरील हे संकट दूर करण्यासाठी ते अनेक उपाय सेवा करत असतात. पण असेच उपाय सेवा करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय आपण केले तर त्याचं निश्चित आपल्याला फळ प्राप्त होत असतं. तर आपण आज जो हा उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला करायचा आहे. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेपासून दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. आता हा उपाय करत असताना संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा आहे तर ते जाणून घेऊया. कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला वार येत आहे शुक्रवार. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि पौर्णिमा तिथी देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळं या कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचं नामस्मरण पूजा विधी करायचा आहे. आता ही पूजा विधी तुम्ही सकाळी करू शकता किंवा तिन्ही सांजेला केली तरी देखील चालेल. तुळशी मातेजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशी माता ही माता लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळं आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्याचबरोबर 2 लवंगा, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्याचबरोबर 2 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. अशाच प्रकारचे 2 दिवे तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारा जवळ देखील लावू शकता. या दिव्याच्या प्रकाशानं माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होणार आहे. परंतु शक्य नसेल तर तुम्ही तुळशीजवळ फक्त प्रज्वलित केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करायचा आहे संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान.
पण काही कारणास्तव जर 6:30 ते 7:30 या दरम्यान जमलं नाही तर मग तुम्ही रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता. सर्वप्रथम आपल्या देवी देवतांजवळ, कुलदेवतेजवळ, माता लक्ष्मीजवळ देशी गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी आईनं कणकेचा एक दिवा बनवून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठापासून हा दिवा बनवायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 2 मुलांसाठी उपाय करायचा असेल, 3 मुलांसाठी, तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे दिवे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजेच प्रत्येक मुलासाठी एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. दिवा तयार करत असताना म्हणजेच कणिक मळत असताना या पिठामध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, तर चिमूटभर हळद घालायची आहे आणि मोहरीचं तेल किंवा देशी गाईचं तूप थोडंसं घालायचं आहे आणि गव्हाच्या पिठापासून हे दिवे बनवायचे आहेत. त्यानंतर यामध्ये कलाव्याची वात आपल्याला घालायची आहे. आणि हे जे दिवे केलेले आहेत, आता 2 असतील किंवा 3 असतील, तुमच्या घरामध्ये मुलं असतील तर तेवढे दिवे घेऊन आईनं देवघरासमोर बसायचं आहे. आणि देवघरासमोर बसल्यानंतर सर्वप्रथम हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित करण्यापूर्वी यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, 2 अखंड लवंगा घालायच्या आहेत आणि भीमसेनी कापराच्या 2 वड्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. या सर्व वस्तू या दिव्यामध्ये घालायच्या आहेत. त्यामुळे दिवे बनवत असताना थोड्या मोठ्या आकाराचे आपल्याला दिवे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर एक वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे तर त्याचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं, महालक्ष्मी अष्टकमचं पठण होत नसेल तर श्रवण केलं तरी चालेल किंवा नुसतं तुम्ही जरी माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप केला तरी देखील चालेल. कोणतीही सेवा करत असताना, कोणताही उपाय करत असताना तुम्ही किती मनापासून आणि श्रद्धेने करता हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही नुसता बीजमंत्र बोलला तरी देखील चालू शकतं आणि त्यामुळे हे जे दिवे आहेत तर ते दिवे अभिमंत्रित होणार आहेत. अशा प्रकारे हे दिवे अभिमंत्रित केल्यानंतर आपल्या ज्या काही मुलांच्या संबंधित इच्छा असतील, मनोकामना असतील तर ते माता लक्ष्मीला, भगवान श्री हरिविष्णूंना, आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतांना बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळ्या घ्यायची गरज नाही, एकदाच तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये पहिली जी वस्तू आहे तर ते म्हणजे तमालपत्र. 4 अखंड तमालपत्राची पानं घ्यायची आहेत, ती देखील कुठेही फाटलेली, किडलेली, तुटलेली नसावीत. त्यानंतर यावर तुम्हाला एक ओंजळभर पिवळी मोहरी, ओंजळभर खडे मीठ, त्याचबरोबर 4 अखंड लवंगा आणि काळे तीळ तुम्हाला यावर ठेवायचे आहेत. चिमूटभर हळद ठेवायची आहे, भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला थोडेसे काळे मिरं देखील ठेवायचं आहे आणि 5 लाल ज्या सुकलेल्या मिरच्या असतात, कडकडीत सुकलेल्या मिरच्या असाव्यात, तर त्या मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. या 5 मिरच्या लागणार आहेत. तर या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्हाला प्रत्येक मुलासाठी जो दिवा बनवलेला आहे तर त्यातील एक दिवा ठेवायचा आहे.
तुमचा जो मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिला तुम्हाला देवघरासमोर पाटावर बसवायचं आहे आणि डोक्यापासून पायापर्यंत अशा घड्याळाच्या काटाप्रमाणे तुम्हाला 7 वेळा या दिव्याने आणि या वस्तूंनी तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. मुलांच्या संबंधित जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती दूर करण्यासाठी, इडापिडा टळण्यासाठी तुम्हाला बोलवून दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या तो दिवा आहे तर तो बाजूला ठेवायचा आहे. दुसऱ्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती बसवायचं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला या दिव्याने आणि या ज्या वस्तू आहेत तर त्यांनी त्यांना ओवाळायचं आहे. मुलांच्या संबंधित जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती बोलून दाखवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही मुलांसाठी सेवा करायची आहे. आता जर तुमची मुलं जर बाहेर गावी असतील, शिक्षणासंबंधित, नोकरी संबंधित किंवा घरापासून दूर असतील तर त्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करत असताना तुम्ही देवघरासमोरच बसून हा उपाय करायचा आहे आणि जे मी 7 वेळा ओवाळायचं सांगत आहे तर ते तुम्ही देवघरावरून देखील ओवाळू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ओवाळायचं आहे. त्यानंतर या वस्तू ज्या आहेत तर त्या घरापासून दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला पेटवून द्यायच्या आहेत किंवा पुरून टाकल्या तरी देखील चालतील. या वस्तू तुमच्या मुलांच्या जीवनामध्ये जी नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे किंवा जी संकट आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. आणि हा उपाय तुम्हाला फक्त एकाच कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला करून चालणार नाही, तर दर महिन्याला पौर्णिमा तिथी येत असते. त्याचबरोबर तुम्ही अमावस्या तिथीला करू शकता किंवा संकष्टी असेल, एकादशी तिथी असेल किंवा शक्य असेल तर दर शनिवारी देखील तुम्ही हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. आणि त्यानंतर हे जे उरलेले जे दिवे आहेत, जे आपल्या मुलांना ओवाळून ठेवलेले आहेत, तर ते दिवे तुम्हाला घराबाहेर त्वरित काढायचे आहेत, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर नेऊन ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत किंवा तुमच्या जवळपास जर गोमाता असेल तर हे दिवे तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत, त्याचा तेलकटपणा पूर्णपणे घालवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही हे दिवे गोमातेला देखील खाऊ घालू शकता. अशी अगदी साधी सोपी ही सेवा आहे. आता अशा प्रकारे मुलांवरून हे ओवाळून टाकायचं आहे आणि अशी ही सेवा आपल्या आईनं मुलांसाठी करायची आहे. आता जर आईला ही सेवा करणं शक्य होत नसेल तरी वडिलांनी केली तरी देखील चालेल किंवा घरातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं, मोठ्या व्यक्तीनं केली तरी देखील चालेल. अतिशय साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. आणि ही सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी मी ज्या अखंड वस्तू सांगितलेल्या आहेत, म्हणजे अखंड लवंगा किंवा अखंड तमालपत्र, तर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अखंड का घ्याव्यात, कारण आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त व्हावं आणि माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे आपण कोणतीही सेवा उपाय करत असताना उपायासाठी ज्या वस्तू लागणार असतात तर त्या घेत असताना आपल्याला अखंडच वस्तू घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.